ओ तिला तर ऑफिसला नको जा बघा.
आणि तू मला सोडून नको.
काय उद्या?
नाशिक आहे उद्या.
हा.
नाशिक.
असे कपडे कोणी मोकळे?
मी नाशिकला जाऊ.
नाही नाही, तू नाशिक नको जाऊ. तुझी मम्मी पप्पा येडा आणि
नको, मला नाशिकला जाऊ दे.
नको ना बाबा.
जाऊ दे गं.
अगं, तू इथंच थांब ग. तुझी
थांब ना उभी.
हा.
स्कूलला कोण जाईल?
स्कूलला जावं लागत आहे तुला.
स्कूलला जायला लागेल ना.
आम्ही जातो ना.
उद्या संध्याकाळी जायचं आपल्याला.
अगं, आम्ही जातो.
समजलं ना?
मला नाशिकला.
तू नको येऊ बाळा.
अगं, मला नाशिकला.
अगं, नको ना, इडच राय उद्या. कुठला कोण जाईल?
उद्या ये आई बरोबर.
हा.
मला नाशिकला यायचंय.
नको येऊ इथं.
मला नाशिकला.
नाही.
नाशिक नाशिक जायचंय.
शाळेत मी जाऊ का?
चल.
आणि तू माझ्या समोर विचार.
जाऊ जाऊ जाऊ
आईला.
आई, जाऊ.
काय?
जाऊ का?
कुठे?
नाशिकला.
नको मग, मी एकटी थांबू का? हा.
नाशिक. मला नाशिकला. हा. तू खाली बस.
ए, तुला शाळा नाही का ग?
नाही.
नाही?
नाही.
काय उद्या?
नाशिक आहे उद्या.
हा.
नाशिक.
ते असे कपडे कोणी मोकळे टाकले?
नाशिक.
हा.
नव्हते मोकळे कपडे असे का बरं?
मग नाशिकला
पिल्लू, पिल्लू, मी एकटी थांबू का मग?
पप्पा आहे ना ग.
अगं, पप्पा ऑफिसला जातात ना.
ओ तिला तर ऑफिसला नको जा बघा.
आणि तू मला सोडून नको जाऊ बरं का. इथं थांब बरं का, कुठे नको जाऊ हा.
जाऊ दे.
माझ्याजवळ थांब.
आता मी नाशिकला पाहिजे का?
अगं, माझ्याजवळ थांब ना.
पिल्लू, मग मला नाही करमणार. मच्छर आहे, मच्छर.
मला.
जा ना, जा. जा एकदा.
ओवी, थांब.
जाऊ दे, काही नाही, काढून घेऊ परत आपण.
पिल्लू, मला करमणार नाही ना ग मग.
नका घ्या.
कोण राऊंड मारून डान्स बरं का तिला नको देऊ.
बाय.
दे का मोबाईल?
जा ना, जा.
मोबाईल दे ना.
जा.
मोबाईल दे.
आणा, आणा, कोण राऊंड मारून.
मोबाईल दे ना ग.
गोल राऊंड मारून आणा तिला.
आणतो मी बराबर, मोबाईल दे.
आणा, आणा.
बाय बच्चू.
मुंबई दे, मुंबई.
सांग ना द्यायला.
मुंबई दे, मुंबई.
तुझा मोबाईल. तुला सांग, माझ्या मावशी मोबाईल दे. सांग तिला माझ्या मावशी.
जाऊ दे ना गे, उड्या मारायला 2 दिवस जाऊ दे ना.
रडू नको ना बाळाला.
नाही नाही.
रविवारी सुट्टी, सोमवारी सुट्टी दामिनी तिला. पोळ्याची सुट्टी असते इथं,
पोळ्याची नाहीये.
सुट्टी असते दामिनी बरं का.
आपण त्या गाडीत जाऊ. त्या गाडीमध्ये आपल्या गाडीत बसून आपल्या मला पण यायचंय ना. मी नको येऊ का? मला पण येऊ दे ना.
आण ग, हे.
नाही नाही नाही
अरे राहते ती, राहील, नको टेन्शन घेऊ, बेफिकीर राहील.
अरे राहील ती, राहील ती, राहील ती.
चाललो आम्ही आता, बाय दामिनी.
नाही नाही, तिला का नेऊ?
दामिनी बाय बाय कर, बाय कर,
बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय कर दामिनी. तिला बाय कर ना का पिको.
बाय बाय कर.
पप्पी दे, पप्पी.
हा हात हात.
हा तिला म्हणा डायरेक्ट मंगळवारी येते आता म्हणा.
ट्युजडेला येते सांगा.
येतो.
हा
एकटीच सांगू ना.
हा बाय.
राहते ती, चल चल बाय.
नाही, आणा तिला.
नाही नाही मी चाललो दामिनी, मी चाललोय.
ती बाय बाय करते, ती बाय बाय करते.
चाललंय नाशिक.
कुठे यायचं, कुठे यायचं? नाशिकला का? मम्मी पप्पांकडे यायचं?
नाही.
काकांचा फोन आला.
नाशिक आलो.
आला नाशिक, चला उतरा.
आलं नाशिक.
नाशिक आलं, चला सगळ्यांनी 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 उतरा, सगळ्यांनी उतरा, सगळ्यांनी सगळ्यांनी उतरा, सगळ्यांनी सगळ्यांनी चला, सगळ्यांनी खाली.
चला उतरा उतरा चला.
चला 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 चला. हा मालेगाव जा जा.
मालेगाव.